ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांतसोबत कल्याणमधील अल्पवीन मुलीवर बलात्कार आणि हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी विशाल गवळी यांनी तळोजा तुरुंगात आत्महत्या केल्याची माहिती समोर आली कल्याण प्रकरणात चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणारा आणि नंतर तिची हत्या करणारा विशाल गवळीचा एन्काउंटर करा अशी मागणी पीडितीच्या कुटुंबियांकडून केली जात असताना विशाल गवळीने तुरुंगात आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे डिसेंबर महिन्याच्या तेवीस तारखेला विशाल गवळीने एका चिमुरडीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करीत हत्या केली होती बदलापूर प्रकरण ताजं असताना हा प्रकार समोर आल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात आला होता या दरम्यान अधिक चौकशी केली असता यापूर्वीही विशाल गवळीने अनेक चिमुकलींना शिकार बनवल्याचं समोर आलं होतं हा वर्षापासून विशाल गवळीकडून अल्पवयीन मुली मुलांवर लैंगिक अत्याचार सुरू असल्याचं उघडकीस आलं होतं त्यांच्यावर अनेक गुन्ह्याची प्रकरणंही नोंदवलेली आहेत त्यामुळे अशा नराधमाला कडक शिक्षा करण्याची मागणी राज्यभरातून केली जात होती